मित्रांनो, लोकसभा 2024चे निकाल हे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेले आहेत. 4 जून रोजी निकाल आहेत आणि सर्वांची धाकधूक ही वाढल्याचं दिसत आहे. खास करून राजकीय नेत्यांची धाकधूक ही वाढलेली आहे. राजकीय विश्लेषक आपापले अंदाज व्यक्त करत आहेत, पत्रकार आपापले अंदाज व्यक्त करत आहेत. अनेकांचे राजकीय विश्लेषण आपण वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर पाहतो आहोत. आणि या सर्व परिस्थितीचा जेव्हा 4 जूनला नक्की काय घडेल, निकालामध्ये NDA बाजी मारेल का मग इंडिया आघाडी ही आघाडी घेईल, याबाबत अनेक तर्कवितर्क लावलेले जात असताना माझ्या मनात मात्र एक वेगळा विचार आलेला आहे आणि तो असा की नरेंद्र मोदी यांचा 4 जूनला देवेंद्र फडणवीस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मग देवेंद्र फडणवीस यांचं नक्की काय झालं होतं आणि 4 जूनला नरेंद्र मोदींचा देवेंद्र फडणवीस नक्की कसा होणार, हेच या व्हिडिओमधून आपण पटपट पाहणार आहोत. मग मित्रांनो, माझ्या मते जे काही 4 जूनला निकाल लागतील तर त्या निकालामध्ये भाजपला पूर्ण बहुमत मिळणार नाही. 400 पार तर दूरची गोष्ट आहे, 300 पार पण नाही, 200च्या आत बाहेर म्हणजे 180 ते 230च्या दरम्यान कदाचित भाजपा राहू शकेल. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मग जे त्यांचे मित्र पक्ष आहेत NDAचे, तर त्यांची जी काही NDAची महायुती किंवा NDA आहे तर त्यामधून मग पळणारांची संख्या ही जास्त असू शकते. मग त्यामध्ये नक्की कोण कोण निघून जाऊ शकतं, तर सर्वात आधी नितीश कुमार हे NDA मधून बाहेर जाऊ शकतात. नितीश कुमारांना काही जागा या मिळू शकतात. सोबतच मग नवीन पटनायक हे देखील जाऊ शकतात, त्यांना देखील काही लोकसभेच्या जागा मिळू शकतात. सोबतच मग YSR काँग्रेसचे जगनमोहन रेड्डी हे देखील मोदींसोबत जातील याबाबत साशंकता आहे, कारण चंद्राबाबू नायडू हे मोदींसोबत आहेत. आणि मग यामध्ये प्रमुख नाव म्हणजे चंद्राबाबू नायडू हे देखील मोदींसोबत राहतील का नाही याबाबत साशंकता आहे. म्हणजे जर हे 220, 230, 240 वर जर अडकलेच तर उर्वरित जो 272चा आकडा त्यांना गाठायचा आहे त्यासाठी मोदींना खूप मोठी दमछाक करावी लागणार आहे. हातापाया पडण्याची वेळ त्यांच्यावर येऊ शकते अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरंच NDA मध्ये जे जवळपास 40 त्यांचे घटक पक्ष आहेत त्यामधील 30-32 पक्ष असे आहेत की एकतर त्यांना मागच्या लोकसभेमध्ये जागाच नव्हत्या, खासदारच नव्हते त्यांचे, किंवा मग आता त्यांना लढायला जागाच नाही दिल्या आणि दिल्या असल्या तरी एखाद दोन जागा दिलेल्या आहेत. म्हणजे आपल्या इथलंच घ्या की रासप, त्यांना एकच जागा लढायला दिली, मग ते जर पडले तर संपलंच, म्हणजे रासप शून्य. म्हणजे असे शून्यवाले तिकडे त्या उत्तर प्रदेशमध्ये अपना दल आहे, त्यांना काहीतरी 2 का 3 जागा दिल्यात लढायला, मग त्यातले 1-2 गेले की एखादा खासदारच निवडून येईल. म्हणजे असे सगळे पक्ष बारीक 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 त्यांनी जमा केलेले आहेत. आणि मग जे मुख्य पक्ष आहेत ते 3-4 मी सांगितले तुम्हाला. तर हे जेव्हा बाजूला जातील तेव्हा मग 272चा आकडा गाठणं मोदींना शक्य होऊ शकणार नाही आणि मग मोदींची अडचण होऊ शकते. आणि मग मी जे सुरुवातीला म्हणालो की नरेंद्र मोदी यांचा देवेंद्र फडणवीस होऊ शकतो, तर आता त्या मुद्द्यावर येऊया आणि मग हा व्हिडिओ संपूया. मग देवेंद्र फडणवीसांचं नक्की काय झालं होतं, तर आठवणीत आणा 2019ची विधानसभेची निवडणूक. महाराष्ट्रामध्ये असंच घडलं होतं. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुकीचे निकाल लागले तेव्हा भाजपच्या 105 इतक्या जागा आल्या होत्या, त्यांच्याकडं 10 अपक्ष होते आणि एकूण त्यांचे 115 116 आमदार झाले होते आणि त्यांना 145ला थोडेसे जमवायचे होते. आणि मग त्यावेळी शिवसेना भाजप युतीमध्ये बिनसलं, मुख्यमंत्री पदावरून बिनसलं आणि मग जे काही 56 खासदार आहेत, 56 आमदार असलेली शिवसेना ही बाजूला झाली, युती तुटली. आणि मग घडलं काय, तर उद्धव ठाकरेंचे 56, शरद पवारांचे 54 आणि काँग्रेसचे 44 आणि काही अपक्ष मिळून सरकारच स्थापन केलं. मग देवेंद्र फडणवीसचं काय झालं, तर 2.5 वर्ष सर्वात मोठा पक्ष असून देखील पहिले 2.5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांना विरोधी पक्षनेता बनण्याची वेळ आली होती आणि अशीच वेळ नरेंद्र मोदी यांच्यावरती येऊ शकते असा माझा अंदाज आहे. आणि ते देखील सर्वात मोठा पक्ष बनून देखील, कारण इंडिया आघाडीकडं कमी पक्ष जरी असले, 26-27 पक्ष असले तरी प्रत्येक पक्ष हा काही ना काही खासदार जिंकून आणणारा पक्ष आहे. महाराष्ट्रातलंच घ्या, शरद पवारांचे काही 5-7 खासदार येतील, उद्धव ठाकरेंचे बऱ्यापैकी खासदार येतील, 15, 17, 18 कदाचित जास्तही, आणि मग काँग्रेस सोबत आहे. म्हणजे अशा पद्धतीने मग बिहारमधून तेजस्वी यादव आहेत, तिकडे अखिलेश यादव आहेत, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आहेत, अन्य ठिकाणी मित्रपक्ष आहेत. आणि मग ज्या पद्धतीने कमी जरी मित्रपक्ष असले तरी इंडिया आघाडीकडे मित्रपक्ष हे मजबूत आहेत, तसं NDA कडे हे एकला चलो रे, एक कलमी कार्यक्रम, मी म्हणजे मीच भारी आणि मुझे गिनो, त्या मोदीची जी वृत्ती ना, त्या वृत्तीमुळे त्यांच्याकडे मित्रपक्षही नाहीत, काही मजबुरीने आहेत, तर ते देखील त्यांच्यासोबत जाणार नाहीत. ते चंद्रशेखर राव तिकडे तेलंगणा ते बी आहेत, त्यांची एक शक्यता आहे की ते जाऊ शकतात. पण अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे, कारण त्यांच्या मुलीच्या पाठीमागं ईडीचा ससेमिरा लावला होता, तिला अटक पण केली होती, आणि मग ते नक्की मोदी सोबत कसे जातील? कारण जेव्हा वेळ येईल मोदींवर तेव्हा मोदींना कळल की मागच्या 10 वर्षात त्यांनी जे कुकर्म केलेले आहेत त्या कुकर्माची शिक्षा भोगण्याची वेळ मोदींवर येऊ शकते. आणि ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या कुकर्माची शिक्षा भोगण्याची वेळ आली की मोठा पक्ष तर म्हणला मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, अहंकारच सगळा आला का पुन्हा? आलंच नाही. 2.5 वर्षानंतर समीकरण बदलले, 2 पक्ष फुटले आणि एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होऊन बसले आणि हे फौजदाराचे हवालदार झाले देवेंद्र फडणवीस. आणि मग अशाच पद्धतीने जसं महाराष्ट्राच्या मुख्य राजकारणामधून देवेंद्र फडणवीस यांचं नाव बऱ्यापैकी आता मागं पडलेलं आहे आणि कदाचित पुढच्या काळामध्ये आणखी मागं पडेल, जर भाजपला विशेष यश नाही मिळालं तर कायमचंच मागं पडेल. तर तसं देशाच्या राजकारणामध्ये भाजप मोठा पक्ष ठरून देखील जर विरोधी पक्षात बसण्याची वेळ आली तर विरोधी पक्ष नेतापद नरेंद्र मोदींकडे येऊ शकतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर पुन्हा राज्यांच्या निवडणुका होऊ लागल्या आणि त्यामध्ये जर भाजप हरायला सुरुवात झाली तर मग पुढच्या 2, 3, 4, 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे देखील एक भूतकाळ बनून राहतील आणि भाजपमध्ये केंद्रामध्ये नवीन नेतृत्व उदयास येईल. आणि याच काळामध्ये आणखी एक शक्यता आहे की भाजपमध्ये अंतर्गत दुखावलेले जे नेते आहेत, ज्यामध्ये राजनाथ सिंग आहेत, ज्यामध्ये नितीन गडकरी आहेत, त्या बडे बडे नाव आहेत, आता लगेच सगळे घ्यायला नको, परंतु त्यावेळी नरेंद्र मोदींना विरोध करणारे NDA मधील मित्रपक्ष नंतर विरोध करतील. जसं 272चा आकडा होणार नाही तसं नरेंद्र मोदींना सगळ्यात आधी विरोध हा भाजप पक्षामधूनच सुरू होईल. कारण JP Nadda काही लय खुशीने राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असं काही नाहीये, कारण नुसतं अध्यक्षपदाची माळ गळ्यात आहे. अतिशय अपमानास्पद वागणूक, अतिशय खालच्या दर्जाची वागणूक हे मोदी आणि शहा देतात. आणि ते 75 वर्षाचं पण आता ते स्पष्टीकरण आलं ना की ते मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण आडवाणी त्यावेळेस काय म्हणले की 75 वर्ष झाली की मार्गदर्शक मंडळात जायचं.
आणि आता सगळेजण जेव्हा म्हणले आता मोदी एक वर्षांनी जाणार आहेत मार्गदर्शक मंडळात, तर अमित शहा म्हणला नाही नाही, ते त्यावेळच्या परिस्थितीत घेतलेला निर्णय होता. अरे मग दुसऱ्याला वेगळा नियम आणि तुम्हाला वेगळा नियम. मग हे अशा पद्धतीने कोणाचे काटे कसे काढायचे हे मोदींनी सगळ्यात आधी स्वतःच्या पक्षातल्याच लोकांचे काटे काढलेले आहेत. मग त्यामध्ये वसुंधरा राजे असतील, शिवराज सिंह चौहान असतील, रमन सिंग असतील किंवा अन्य कोणी, हे देवेंद्र फडणवीस ह्यांचा बी काटाच काढलेला आहे. हे सगळे जण दुखावलेले जे आहेत का, हे सगळे जण डोकं वर काढणार आणि ते पहिले मोदी हटाव ही मोहीम भाजपमध्येच सुरू होईल आणि मग त्यानंतर एनडीए मधील मित्रपक्ष बाजूला जातील आणि मग भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरून देखील विरोधी पक्षामध्ये बसेल. म्हणजेच काय, तर 2019ला सर्वात मोठा पक्ष ठरून देखील महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना जसं विरोधी पक्ष नेता बनावं लागलं, तसंच केंद्रामध्ये 2024ला 4 जूनला सर्वात मोठा पक्ष ठरून देखील नरेंद्र मोदी यांना विरोधी पक्ष नेता बनण्याची वेळ येऊ शकते, असे निकाल कदाचित लागू शकतात असा माझा अंदाज आहे. माझ्या या अंदाजाबाबत तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.